शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्यानं शेळ्यांना व बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही मात्र त्यांना चराव्यास सोडावे लागते सतत पाऊस असल्यानं शेतकऱ्यांनी शेळ्यांना व बकऱ्यांना प्लास्टिक पोत्याचे आवरण म्हणून पांघरून घालून दिले ज्यांनी पावसापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून शेतकरी अंगावर पांघरून घालून प्लास्टिक कागद शेळ्या व बकऱ्यांना बांधून चराव्यास सोडत आहेत मात्र पांघरून घातल्यानं त्यांचे पावसापासून संरक्षण होते तसेच ते आजारी पडत नाहीत म्हणून त्यांना या प्रकारे सोड़त चरण्यासाठी असल्याचे बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी बोलताना सांगितले काय पाऊस पावसात हां बोला, हा, बोला। माझं नाव प्रकाश पाटील मी चांदोलीमधून मुलाखत देत आहे तर आमच्याकडं चार दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे त्यामुळे आम्ही शरड्यांना पांघरून घालून जनावर असणे असं राणामध्ये सोडतो थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे दिवसाला जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला बारा तासात चोवीस तासात एकशे चव्वेचाळीस किलो मिलीमीटर ठिकाणी पाऊस आता झालेला आहे आणि आज चार दिवसापासून असा पाऊस Oh, yeah.